नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वतीपते हर हर महादेव. कैलासावरती वेगवेगळ्या गोष्टी घडत असताना एक आश्चर्यकारक गोष्ट अशी घडली की गणेशाने आपल्या बुद्धीचा वापर करून आपल्या मातापित्यास प्रदक्षिणा घातल्या आणि तीच पृथ्वी प्रदक्षिणा असं सांगितलं. त्यानंतर गणेशाचे गणेशाचे दोन विवाह झाले. त्या दोन विवाहाच्या नंतर दोन पुत्रांची प्राप्ती सुद्धा झाली. या दरम्यानच्या काळामध्ये पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करून कुमार कार्तिकेय परत आले आणि कुमार कार्तिकेयांना नारदांच्याकडून हे वर्तमान समजलं. कुमारास मनात राग आला, विषाद वाटला, दुःख वाटलं आणि कुमारांनी एक निर्णय घेतला, ते म्हणजे कैलास सोडून इतर ठिकाणी जाण्याच. त्यासोबत कुमाराच्या मनामध्ये आता आयुष्यभर अविवाहित राहायचं हे डोक्यात सदैव घुमत होतं. आता विवाह नाही, आधी ज्येष्ठ पुत्र म्हणून व्हायला हवा होता, तो झाला नाही, आता विवाह नाही म्हणून कुमाराने कैलास सोडण्याचा आणि आपल्यासाठी एक वेगळं निवासस्थान निवडण्याचा प्रयत्न निश्चय केला. जरा भूगोल समजून घ्या. क्रौंच पर्वतावर ते गेलेत. आता कैलास पूर्ण उत्तरेकडचा पर्वत आहे हिमालयातला, तर क्रौंच हा पूर्ण दक्षिणेकडचा पर्वत आहे. अगदी आपल्या मातापित्यापासून खूप दूर जाण्याचा निर्णय घेतलाय आणि क्रौंच पर्वतावर जाऊन कुमार कार्तिकेय विराजमान झालेले आहेत. कुमार निघून गेल्यानंतर कैलास पर्वतावर चर्चा चालू आहे. बाकी काही असो, आईच्या मनामध्ये मात्र एक भाव असतो आपल्या पुत्राच्या विषयामध्ये की आपला पुत्र दूर निघून गेलाय, एकटाच राहतोय, विवाह न करण्याचा निर्णय घेतला आहे, आता काय करायचं? आईला आपल्या पुत्राची काळजी वाटत असते. लक्षात घ्या, आई कधीही आपल्या पुत्राची काळजी कोणत्याही स्थितीत करते.
काही असो, ती देवाची आई असो की माणसाची आई असो, राक्षसाची आई असो, ती आपल्या पुत्राची काळजी करत असते आणि आपल्या पुत्राला सुखाच्या गोष्टी मिळाव्यात यासाठी प्रयत्न करत असते. म्हणजे कुबेराला दिलेली लंका ही कुबेराकडून मिळवून घेऊन आपला पुत्र रावण याला मिळावा यासाठी प्रयत्न करणारी आईच असते, तीच काळजी घेत असते. म्हणजे राक्षसाची आई सुद्धा अशीच तीव्रतेनं आपल्या लेकराची काळजी घेत असते. म्हणून तर प्रल्हादाची आई आपल्या पतीशी द्रोह करून प्रल्हादाच्या मागे कयाधू उभी राहत असते, लक्षात ठेवा. इकडे पार्वती माता या प्रत्यक्ष जगदंबा असतील तरीही आपल्या लेकराची काळजी आहे आणि त्यांची तर दोनदा दिसली आहे. गणेशाचं मस्तक जेव्हा उडवलं शिवानी तेव्हा त्यांनी अक्षरशः या सृष्टीचा विनाश करायचं ठरवलेलं होतं आणि आपल्या मुलाला दिलेली शिक्षा ही आशीर्वादामध्ये बदलून त्यांनी शिवांच्याकडून गणेशाला गणाधीश, गणाध्यक्ष होण्याचा मान दिला होता, आद्य पूजेचा मान दिलेला होता. आता कार्तिकेय निघून गेल्यानंतर सर्वाधिक व्यथा झाली आहे ती आईला, माता पार्वतीला. आणि पार्वतीनी या विषयात खूप वाईट वाटल्यानंतर शिवांशी संपर्क साधलाय. म्हणाल्या, प्रभू, आपला पुत्र क्रौंच पर्वतावर गेलेला आहे आणि या क्रौंच पर्वतावर आपला पुत्र एकटा असेल, त्याला कोण मदत करील, त्याच्यासोबत कोण असेल? मग शिव निर्णय घेतात. ते म्हणतात की आपण क्रौंच पर्वतावर जात जाऊ आणि मी अंशरूपाने त्या पर्वतावर विराजमान असेल. आता या क्रौंच पर्वताला आत्ता श्रीशैल्य पर्वत असं म्हणतात आणि त्या पर्वतावर शिव मल्लिकार्जुन या नावाने स्थित झाले. श्रीशैल्य मल्लिकार्जुन, मल्लिकार्जुन या नावाने स्थित झाले आणि त्या पर्वतावर शिव अंशरूपाने वास करू लागले. आजही ते ज्योतिर्लिंगात शिव अंशरूपाने तिथे रहिवास करतात असं म्हटलं जातं. शिव आणि पार्वती दोघेही आपापल्या रूपात तिथे वास्तव्य करू लागले. असं म्हणतात की श्रीशैल्यच्या पर्वतावरून क्रौंच पर्वतावर महिन्यात प्रत्येक वेळेला भेटायला शिव आणि पार्वती जातात, पण वेगवेगळ्या वेळी.
आपापल्या कामातून वेळ काढून वेगवेगळ्या वेळी. दर अमावस्येला शिव कुमार कार्तिकेयाची भेट घेण्यासाठी त्या पर्वतावर जातात, तर दर पौर्णिमेला देवी पार्वती आपल्या पुत्राची भेट घेण्यासाठी जात असतात. त्यामुळं क्रौंच पर्वतावर कुमार कार्तिकेयाच्या दर्शनासाठी जे जातील त्यांना तिथे अमावस्या आणि पौर्णिमा या दोन्ही दिवशी देवतेचा वास अनुभवायला मिळणार आहे. त्यामुळं अमावस्येला जाऊ नये, पौर्णिमेला जाऊ नये असं काही नाही आहे. अमावस्येला जावं, पौर्णिमेला जावं, देव तिथे तुम्हाला दिसेल. कुठल्याही क्षणी जाओ, कोणत्याही तिथीला जा, अमुक तिथीला देवाचं दर्शन करू नये असं काही नसतं. तिथे अंशरूपाने हे चालू आहे. कैलासावर या सगळ्या गोष्टी चालू असताना अजून काहीतरी घडतंय. ते काय घडतंय म्हणजे इकडे शिवाचा विवाह झालाय, त्यांच्या पुत्र जन्माला आलाय, कुमार कार्तिकेय म्हणजे स्कंद त्यांचं आणखी एक नाव, या स्कंदाने तारकासुराला मारलेलं आहे. मग पुन्हा गणेशाचा जन्म झालाय, गणेशाचं मस्तक उडवलंय, गणेशाला गजाचं शरीर मुख आणून जोडलेलं आहे, तो गजानन झालाय, गणाधीश झालाय, गणाध्यक्ष झालाय. कुमार कार्तिकेय नाराज झालेत, क्रौंच पर्वतावर गेलेत. या सगळ्या घडामोडी कैलासावर घडत असताना आणखी एक घडामोड घडती आहे, ज्या स्कंदानी म्हणजे कुमार कार्तिकेयानी तारकासुराचा वध केला होता, त्या तारकासुराच्या तीन पुत्र होते. आपण हे मागच्या भागामध्ये बघितलंय, त्या तारकासुराचे तीन पुत्र होते. या तीन पुत्रांचं काय? आता कथा जरा वेगळीकडेच जाते. खरं तर नारदानी ब्रह्मदेवाला हा प्रश्न विचारलाय, सनत कुमारांनी हा प्रश्न विचारला होता आणि त्याचं उत्तर विचारलंय की हे सगळं ठीक आहे, कैलासावर हे सगळं चाललंय इतकं ठीक आहे, पण त्या तारकासुराची तीन पुत्र होते असं तुम्ही सांगून ती कथा तिथेच थांबवली होती, त्याचं काय त्याचं काय झालं? आपल्या पित्याचा शिवपुत्राकडून वध झाल्याची बातमी या दोन पुत्रांना कळलेली होती, म्हणजे माहीत होतं हे, आणि ते त्यावरून प्रचंड रागावलेले होते. खरं तर त्यांचा देवावरचा राग अधिकच वाढलेला होता. काहीही करायचं आणि या देवाला पराभूत करायचं हा प्रणच त्यांनी आपल्या बाळगलेला होता. काही करायचं, आता देवाला पराभूत करायचं, आणि देवाला पराभूत करण्यासाठी त्यांनी देवाचीच तपश्चर्या करायला सुरुवात केली. बघा काय विचित्र असतं, देवाचीच तपश्चर्या करायला सुरुवात केलेली आहे. त्यांची ती घनघोर तपश्चर्या, देव प्रसन्न होतोय का, काय होतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये. नमः पार्वती पते, हर हर महादेव.